नाही तर देशभरातील आणि जगभरातील भाविकांना आपल्या लालबागच्या राजाचं हे रूप जे आहे ते साठवायचं असतं. आणि आपण जर पाहिलं तर ही मनमोहक अशी बाप्पांची म्हणजेच अर्थात लालबागच्या राजाची ही मूर्ती आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही थाटात lalbagcha raja आपल्या दरबारी बसलेला आहे आणि यंदाचं हे वेगळेपण आहे, यंदा हे सगळं वेगळेपण आपण पाहतोय. सकाळपासूनच भाविकांची मांदियाळी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते गुरु. आणि आपण जर पाहिलं तर देशभरातील बरीच मंडळी जी आहेत ती या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात गुरु आपण जर पाहिलं तर या ठिकाणी भाविक जे आहेत ते येताना पाहायला मिळतात. माझ्याबरोबर गुरु आपण जर पाहिलं तर मंडळाचे अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, काय सांगाल, दरवर्षीप्रमाणे यंदाही भाविकांची गर्दी पाहायला मिळते, lalbagcha raja थाटात आपल्या बसलेला पाहायला मिळते, काय बोलाल?
lalbagcha raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं हे यावर्षीचं 91 वर्ष आहे आणि या 91 वर्षाचं जे वैशिष्ट्य आहे ते खऱ्या अर्थाने बाप्पाच वैशिष्ट्य असतं दरवर्षीप्रमाणे. आणि याही वर्षी लालबागच्या राजाचं वैशिष्ट्य म्हणजे बाप्पाची अतिशय मनमोहक, वात्सल्यपूर्ण आणि मंगलमय अशी मूर्ती की ज्या मूर्तीला बघून एक वेगळं तेज, त्याचं मूर्तीचं तेज बघून एक वेगळी अनुभूती आपल्याला मिळते. जो मुकुट आहे यावर्षी आपण पाहतो त्या मुकुटामुळे लालबागच्या राजाला एक वेगळी झळाळी, म्हणजे लालबागच्या राजाची देखण्या रूपामध्ये अजून भर पडली असं आपण म्हणू शकतो की बाप्पाची जी मनमोहक मूर्ती मनाला भावते, जिच्याकडे बघून डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहत नाही, जेव्हा त्या क्षणाने ज्या भक्तिभावाने आपण बाप्पाकडे बघतो ती भक्ती थेट त्याच्या चरणाशी जाते असं मला वाटते.
संपूर्ण भाविकांची या ठिकाणी मांदियाळी जी आहे ती आपण पाहू शकतो.